आपण पथविक्रेते किंवा छोटे उद्योजक आहात काय आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालतात का, का। मग तुमच्यासाठी आहे एक खुशखबर आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजे गिरनार अर्बनकडे कोऑरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नागपूर आपल्यासारख्या होतकरू पथविक व्यापाऱ्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग एक लाखांपर्यंत सुलभ कर्ज सोप्या कागदपत्रांची आवश्यकता नाममात्र मात्र प्रोसेसिंग फी पत्र विक्रेता आणि छोट्या उद्योजकांना झटपट कर्जाची उपलब्धता व्यवसायाच्या वाढीसाठी गिरणार अर्बन क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडची ची मिळेल साथ मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद अभ्यास अधिक माहितीसाठी आज थेट संपर्क करा गिरणार अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नंदनवन मेन रोड स्टेट बँकेसमोर नंदनवन नागपूर फोन नाईन एट नाईन झिरो फोर झिरो वन सेव्हन एट एट स्थानिक स्वराज्य संस्थांचे चुनाव जर तिकून वाचलेलं आहे आम्ही समोर लवकरच तारीखा क्लिअर करणार आहे कशा प्रकारची तयारी आपल्याकडून आपल्याकडे असावी नमस्कार निश्चितच सर्वप्रथम सर्व जनतेला मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला माहिती आहे स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक या पुढच्या महिन्यामध्ये होऊ आणि गेल्या चार वर्षापासून स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका झाल्या नाही त्यामध्ये प्रशासन असल्यामुळे अनेक कामं रखडलेली होती पण आज ज्या वातावरणामध्ये आता पुढच्या महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होईल जनतेमध्ये एक चांगला उत्साह आहे आणि निश्चित आपण जर बघितलं ज्या प्रकारे आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपलं सरकार काम करत आहे आणि अनेक ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर यावर्षी संकट आलं होतं अतिदृष्टीचं त्यामध्ये पण सरकार त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून त्यांना मदत तिचा विश्वास त्यांना दिला या प्रकारे भारतीय जनता पक्षाचं या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विजय आणि एक चांगलं वातावरण ग्रामीण असेल शहर असेल दोन्ही ठिकाणी चांगलं वातावरण आमच्या भारतीय जनता पक्षाचं आहे आहेत पूर्ण पूर्ण मुद्दा ते गाजवत आहेत नाही जे आता आपण बघितलं प्रत्येक ठिकाणी विरोधक आता कुठेतरी लोकांना दिशाभूल करण्याचं काम त्यांच्या हातून होत आहे त्या प्रकारे आपण बघितलं अतिदृष्टीमध्ये विरोधकांनी एक मुद्दा मांडला होता की आमचा चंद्रपूर जिल्हा हा वगळला गेला होता लोकांमध्ये एक संभ्रम पसरवण्याचं काम विरोधकांनी केलं होतं आणि त्यामध्ये काही तथ नाहीये त्यानंतर आमचे मुख्यमंत्री यांनी आपला चंद्रपूर जिल्हा आणि माझा मतदारसंघ वरोरा पदरावते हाही त्याच्यामध्ये समाविष्ट झाला तर कुठेतरी विरोधकांना आता त्यांची जी जागा आहे ती मागच्या निवडणुकीमध्ये दिसून आलीच त्यामुळे त्यांना कुठेही बोलण्याची काही स्थान त्यांना नाही आहे त्यामुळे कुठेतरी एक लोकांमध्ये संभरण पसरवण्याचं काम विरोधकांच्या हाताने चालू आहे निश्चित माझ येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाच्या वतीने चांगला सर्वे होईल आणि आम्ही जो उमेदवार देऊ तो मेरिट बेसिसवरच देऊ आणि जो पक्षासाठी त्यांनी प्रामाणिकपणे आजपर्यंत अनेक वर्ष काम केलं असा एक चांगला उमेदवार आम्ही या निवडणुकीमध्ये त्याला पुढे जाऊ आणि माझं जनतेला आव्हान आहे की आपण जो विकास कामं जे झाली त्या आधारेवर आपण सर्वांनी मतदान करावं आणि ज्या प्रकारे आपण बघितलं दहा वर्षामध्ये दे आपला देशाचा विकास असेल किंवा आपला राज्याचा विकास असेल हा संपूर्ण नागरिकांच्या समोर आहेच त्याच आधारेवर आपण सर्वांनी मतदान करावं आणि या निवडणुकीमध्ये आपण आवर्जून सर्वांनी या मतदानाला पुढे जावं आणि मतदान करावं हीच मी जनतेला विनंती करतो मी समस्त बरोडा भद्रावती विधानसभेतील समस्त जनतेला त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील समस्त माझ्या माता भगिनी बंधूं आणि मित्रांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी निरोगी आयुष्य लाभ ही माता महाकाली चरणी प्रार्थना करतो आणि ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर वर्षी जे संकट आलं हे संकट लवकरात लवकर दूर हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र